ट्रेन लाईव्ह चे मुख्यसंपादक तथा भुसावळ मंडळाचे रेल्वे सल्लागार तथा ट्रेन लाईव्ह प्रवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार श्री दिलीप पाटील सर यांनी अवघ्या काही वर्षातच पत्रकार क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या बातम्या टाकून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तत्परता दाखवत स्थानिक चॅनलमध्ये टॉपवर असून सर्वात जलद, सर्वात फास्ट ट्रेन लाईव्ह न्यूज नावाप्रमाणेच ट्रेनच्या वेगातच बातम्या घडताच बातमी जनतेत पोहोचवण्याचे काम त्वरित करतात. त्यांची धावपळ व मेहनत पत्रकार क्षेत्रामध्ये जोरात असून ट्रेन लाईव्ह चॅनलचे काम पाचोरा तालुक्यातून चालत असले तरी मात्र त्यांचा ठसा जिल्ह्यासह राज्यात उमटत आहे. पत्रकारितेतून सामाजिक, राजकीय तसेच धार्मिक बातम्या टाकून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करीत असतात. त्यांनी पत्रकारितेमध्ये आपले चांगले हितसंबंध जपले असून त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक अनिल आबा येवले, सामाजिक कार्यकर्ते भुवनेश दुसाने, संपादक फोकस मराठी न्यूज.